गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
गेल्या दोन दिवसापासून बेपत्ता असलेल्या एका एकवीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. संबंधित तरुण जळगावातील मेहरून तलावात मृतावस्थेत सापडला आहे. धक्कादायक बाब म्हणजे मयत तरुणाची जीभ कापल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. त्यामुळे तरुणाने आत्महत्या केली की त्याच्याबरोबर त्याच्यासोबत घातपात घडला याबाबत सस्पेन्स निर्माण झालाय. ही धक्कादायक घटना उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पोलीस घटनेचा पुढील तपास करीत असून शेख अबुजर शेख युनिस असं मृत आढळलेल्या एकवीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. त्याच्या मृतदेहाची जीभ कापलेली असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला असून हा घातपात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगावच्या बिलाल चौक परिसरातील तांबापुरा येथील रहिवासी असलेला अबुजर दोन दिवसापूर्वी घरातून बाहेर पडला होता. मात्र तो घरी परतला नाही. कुटुंबियांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला पण तो सापडला नाही. अखेर मेहरून तलावात मासेमारी करणाऱ्या एका व्यक्तीला तलावात एक मृतदेह तरंगताना दिसला. ही माहिती मिळताच कुटुंबियांनी घटना कुटुंबीय घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मृतदेहाची ओळख पटवली. अबुजरच्या अंगावर घरातून बाहेर पडतानाचे कपडे होते आणि खिशात त्याचा मोबाईलही सापडला. मात्र मृतदेहाची अवस्था पाहून नातेवाईकांनी जीभ कापले असल्याचा संशय व्यक्त केला. हा घातपात असल्याचा आरोप केला आणि त्यांनी या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.